नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची कामाची बातमी. 200 दिवसात सरकार 8वा वेतन आयोग लागू करणार, तर कर्मचाऱ्यांना बक्कळ वेतनही मिळणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सातव्या वेतन आयोगानंतर कर्मचाऱ्यांमध्ये मोठा आनंद झाला होता. आता सरकारने आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली आहे. साधारणतः घोषणेनंतर प्रत्येक वेतन आयोग लागू होण्यासाठी 2 ते 2.5 वर्षे लागतात, परंतु यावेळी सरकार मिशन 200 राबवणार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना वेळीच बक्कळ वेतन मिळू शकणार आहे. वेतन आयोगाने निर्मिती आणि कामकाजासाठी 35 पदांचा तपशील जारी केलेला आहे आणि ही पदे प्रतिनियुक्तीद्वारे भरण्यात येणार आहेत. म्हणजेच पदावर नियुक्त व्यक्ती वेतन संबंधित कामकाज करणार आहे. अर्थ मंत्रालयाच्या व्यय विभागाने कर्मचाऱ्यांचा तपशीलही जाहीर केलेला आहे. सरकारी नोकरदारांचे मूळ वेतन होऊ शकते दुप्पट, तर कसे? चला तर पाहूया. फिटमेंट फॅक्टर 2.0 ठरवला तर सध्या सरकारी नोकरदारांचे मूळ वेतन हे 18,000 रुपये आहे, तर ते 36,000 रुपयापर्यंत जाऊ शकते. जर फिटमेंट फॅक्टर 1.9 राहिला तर किमान वेतन हे 34,200 रुपये होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार घरभाडे भत्ता आणि TA वाहतूक भत्त्यातही बदल होऊ शकतो. या व्यतिरिक्त पे मॅट्रिक्समध्ये 18 स्तर आहेत, त्यापैकी काही विलीन देखील केले जाऊ शकतात, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना आता वेळीच बक्कळ वेतन मिळू शकणार आहे.